नमस्कार मित्रांनो, संस्कृतमध्ये क्रियापदांच्या मूळ रूपांना आपण धातू असं म्हणतो हे आपल्याला माहितीच आहे. आणि धातूंच्या संस्कृतमध्ये आपल्याला समजण्याकरता बघा, संस्कृत ही अतिशय एक वैज्ञानिक भाषा आहे, रचना अतिशय वैज्ञानिक पद्धतीने केलेली आहे. तर हे सगळे जे धातू आहेत संस्कृत भाषेमधले ते दोन समूहांमध्ये विभाजित केलेले आहेत, धातूंचा प्रथम समूह आणि द्वितीय समूह. आपण ह्यापूर्वी आजपर्यंत आठवी आणि नववीच्या आजपर्यंतच्या अभ्यासक्रमात प्रथम समूहातले बरेचसे धातू बघितलेले आहेत. आता आपण द्वितीय समूहातले काही धातू ह्या प्रकरणामध्ये भाषासूत्रम् तीनच्या आपण बघणार आहोत. तर तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेलं आहे एतानी उदाहरणानि पठन. खाली काही चित्र दिले, चित्रांच्या खाली वाक्य दिलेली आहेत. मित्रांनो, तुमचं पाठ्यपुस्तक बोर्डाने बनवलेलं अतिशय सुंदर आहे. तुम्ही ती वाक्य वाचत असताना वरती चित्राकडेही लक्ष दिलं तर ते चित्र आणि त्या चित्राला संबद्ध असलेलं खालचं वाक्य हे तुमच्या मेंदूमध्ये शंभर टक्के इम्प्रिंट होणार. फक्त तुम्ही डोळे उघडे ठेवून वाचणं पाहणं गरजेचं आहे. तर पहिल्या चित्रामध्ये एक मुलगा पुस्तक वाचतोय आणि खाली वाक्य दिलेलं आहे, बालकः संस्कृतम पठती, म्हणजे बालक हा संस्कृत वाचतो. आणि एक पुढे दुसरा अजून एक दिलाय, अधिते असं एक क्रियापद दिलंय. त्यानंतर सौरभः आम्रम खादती, पुढे एक क्रियापद दिलंय बोल्डमध्ये अश्नाती. त्यानंतर सरस्वती माम रक्षतु, म्हणजे सरस्वतीने माझे रक्षण करावे. आणि पुढे दुसरा एक क्रियापद दिलाय पातू. त्यानंतर एक चित्र आहे ज्यात आई एका मुलाला पाणी देतीये, माता जलम यच्छती, आई पाणी देते. आणि पुढे ददाती असं एक देखील क्रियापद लिहिलेलं आहे. त्यानंतर श्यामः वयस्यम वदती, श्याम हा मित्राशी बोलतो आणि ब्रूते असं एक क्रियापद दिलेलं आहे. वृद्धः गीतम आकर्णयती आणि शृणोती असं एक अजून एक क्रियापद त्या ठिकाणी दिलेलं आहे. अत्र वाक्येषु क्रियापदद्वयं पश्यत, ह्या ठिकाणी दोन दोन क्रियापद दिलेली आहे ती पहा. तयोः अर्थः समानः किंतु गणौ भिन्नौ, त्यांचे अर्थ समान आहेत पण त्यांचे गण वेगळे वेगळे आहेत. जसं पठती आणि अधिते दोन्हीचा अर्थ वाचन करतो, वाचतो असाच होतो. खादती आणि अश्नाती दोन्हीचाही अर्थ खातो असाच होतो. रक्षतु आणि पातू दोन्हीचा अर्थ माझे रक्षण करो किंवा रक्षण करावे असाच होतो. यच्छती ददातीचाही अर्थ सारखाच होतो. आणि यांचे परंतु गण वेगवेगळे आहेत, यांचे गण वेगळे आहेत.
तस्मात विकरणे अपि भिन्ने, आणि म्हणूनच विकर्ण, त्यांची जी विकर्ण आहेत ती पण वेगळी वेगळी आहेत. तुम्हाला माहिती आहे विकरण जर तुम्ही परत आठवलं तर खादती असा हा जो असं हे जे क्रियापद तयार होतं खादती, हे कशा पद्धतीनं होतं? हे प्रथम समूहातलं खाद असा हा धातू आहे. क्रियापदांच्या प्रथम समूहातला खाद हा धातू आहे, याचा अर्थ खाणे होतो. आणि याला आपण हे ती प्रत्यय लागला तर ती प्रत्यय लागायच्या आधी मध्ये असतं विकरण, तर याचं विकरण आहे अ, अ असं विकरण याला लागलं. तर तुम्हाला माहिती आहे की हे हलंत द आणि हा अ हा स्वर मिळून खाद असा द हा पूर्ण होऊन जातो आणि हे ती लागल्यानंतर खादती असा हा प्रत्यय लागून हा हे क्रियापद तयार होतं. म्हणजे खाद हा पहिल्या गणातील परस्मैपदी असा हा धातू आहे. त्यानंतर अश्नाती तुमच्या पाठ्यपुस्तकात अश्नाती असं असा एक क्रियापद दिलेला आहे. हा अश असा धातू असून याला ना विकरण लागतं, कारण हा नवव्या गणातला परस्मैपदी धातू आहे. ना विकरण लागतं आणि त्याच्या पुढे हा आपला नेहमीचा ती प्रत्यय. तर अश हे हलंत श आणि ना म्हणजे इथं व्यंजन संधी होऊन अश्ना असं हा धातू तयार होतो, धातूचं रूप तयार होतं अश्ना ती. अतिशय सोपं आहे. वर्णविग्रह जर आपण शिकलो व्यवस्थित करत असू तर आपल्याला हे खूप सोपं जाणार आहे. पुढे एक तालिका दिली आहे, त्या तालिकेमध्ये उदाहरणं दिली, जसं पठ, पठती हा पठ धातू आहे पहिल्या गणातला परस्मैपदी, रक्षतू पहिल्या गणातला परस्मैपदी रक्ष असा धातू आहे. यच्छती म्हणजे दा यच्छ. आता दा यच्छ असं का म्हटलंय की काही ठिकाणी त्याचं दा हे रूप वापरलं जातं, काही ठिकाणी यच्छ वापरला जातं, म्हणून हा दा यच्छ असा पहिल्या गणातला परस्मैपदी धातू आहे. त्यानंतर वद पहिल्या गणातला परस्मैपदी धातू, त्याचं वदती असं रूप आहे. आकर्णयती, आ अधिक कर्ण हा दहाव्या गणातला उभयपदी असा धातू आहे. आणि इकडे अधीते हा धातू दिलेला आहे, तर अधीते हा असं क्रियापद दिलंय, त्याचा धातू आहे अधि अधिक ई आणि हा दुसऱ्या गणातला आत्मनेपदी धातू आहे. पातू म्हणजे पा, पा असा धातू आहे, रक्षण करावे या अर्थाने द्वितीय गणातला परस्मैपदी. ददाती दा तिसऱ्या गणातला उभयपदी. त्यानंतर ब्रूते, ब्रू असा धातू आहे, दुसऱ्या गणातला उभयपदी. शृणोती, श्रू श्रू, पाचव्या गणातला परस्मैपदी. अष्टमी कक्षायाम अस्माभिः म्हणजे एक चार सहा दहा इत्येषां गणानां रूपपरिचयः दृष्टः. आपण आठवीमध्ये पहिला, चौथा, सहावा आणि दहावा ह्या गणांमधल्या रूपपरिचय पाहिलेला आहे. आणि एक तुम्हाला माहिती आहे दहा गण आहेत टोटल, एकूण एक नऊ एक ते दहा पर्यंत, पण त्यातले एक चार सहा दहा एक चार सहा दहा हे पहिल्या समूहामध्ये येतात आणि उरलेले दोन तीन पाच सात आठ नऊ हे धातूंच्या द्वितीय समूहांमध्ये येतात. आपण प्रथम समूहाचे आठवीमध्ये पाहिलेले आहेत. तेषां विकरणानि अ य अ अय इति एतानि अकारांतानि. तर पहिला चौथा प्रथम समूहात जे आपण पाहिलेले आहेत आठवीला, प्रथम समूहातला गण एक, गण चार, गण सहा आणि गण दहा. पहिल्याचं अ, चौथ्याचं य, सहाव्याचं अ परत आणि दहाव्याचं अ य. तर ह्या विकरणांप्रमाणे पुढे आपण त्याच्यापासून धातूची रूपं बनवू शकतो. जसं पठ हा धातू पहिल्या गणातला आहे. पहिल्या गणातला आपण इथे उदाहरणासाठी दिलाय पठ. नृत हा चौथ्या गणातला धातू आहे नृत. त्याच्यानंतर लिख, लिख हा सहाव्या गणातला आहे आणि कथ, कथ हा दहाव्या गणातला आहे. तर थोडक्यात त्याचे जर उदाहरणं पाहिले आपण, ती हा प्रत्यय जर आपण लावला प्रथम पुरुष एकवचनी, ती हा प्रत्यय, ती तह अंती असा प्रथम पुरुष मध्ये लोट लकारामध्ये हा प्रत्यय लागतो ती. तर हा ती प्रत्यय ह्या पठला लागण्यापूर्वी हे अ नावाचं जे पठ हा पहिल्या गणातला धातू असल्यामुळे याला अधिक अ हे विकरण लागेल ह्या इथं दिलेलं, आणि मग पुढे ती, मग हे हलंत ठ आणि अ मिळून काय होईल, पूर्ण ठ तयार होईल. हा शब्द पठ असा होईल, पठ ती, याचं रूप असं तयार होईल पठती. आता हे नृत म्हणजे नृत्य करणे, हा जो धातू दिलेला आहे हा चौथ्या गणातला आहे आणि याला विकरण य लागतं, म्हणून हे विकरणासहित याचं तयार करायचं झालं रूप तर नृत्य त हलंत अधिक विकरण य अधिक ती, अशा पद्धतीने याचं सूत्र मांडावं लागेल. तर हलंत त आणि य यांचा संधी होऊन क्य असं होईल, बरोबर. तर नृत्यती असा हा शब्द तयार होईल. आणि हेच कारण आहे पठच पठती होतं पण नृतच नृतती नाही होत, नृत्यती असं होतं. आलं लक्षात? आणि हे विकरण त्या ठिकाणी महत्वाचं आहे, म्हणून नृत्यती असा तो पूर्ण क्रियापद तयार होतं. पुढे लिख हा शब्द असाच, याचाही विकरण अ असल्यामुळे लिखती असं होईल. आणि याचं अय कथ ह्या धातूला हा दहाव्या गणातला असल्यामुळे अय असं विकरण याला लागतं आणि अय विकरण लागल्यानंतर हे वरचं मी साफ करतो. कथ हा आपला दहाव्या गणातला धातू, विकरण अय आणि ती. मग कथ हलंत थ अधिक हा अस्वर पूर्ण थ तयार झालं आणि हे बनलं क थ यती. याचं रूप कथयती बनलं, कथती नाही बनलं, कथयती बनलं, कारण याचं विकरण हे अय आहे. आणि अशाच पद्धतीने अं, धातूना आणि हे सगळे विकरण जे आहेत म्हणजे अ य अ य हे सगळे अकारांत आहे, यांचा शेवट सगळ्यांचा अकारांत आहे. आता आपल्याला काही धातूंच्या द्वितीय समूहातले म्हणजे दुसरा, तिसरा, पाचवा, सातवा, आठवा आणि नववा गणातले बघायचे आहेत आणि त्यांचे तेषु केषांचित नित्य प्रयुक्तानां धातुरूपाणाम अध्ययन मात्र करणीयम असते. त्यातले नेहमी वापरल्या जाणारे काही धातूंचं अध्ययन आपल्याला ह्या ठिकाणी करायचं आहे. आणि तुम्हाला पुस्तकामध्ये एक तालिकाही दिलेली आहे, त्याच्यामध्ये विकरण पण त्यांचे दिलेले आहे. जसं या ठिकाणी ह्या तालिकेमध्ये असं धातू दुसऱ्या गणातला त्यांनी दाखवलेला आहे, त्याला विकरण काहीच नसल्यामुळे असं स हलंत आहे आणि त्याला ती हा प्रत्यय लागल्यानंतर स आणि त यांचा संधी होऊन अस्त आणि अस्ति असा शब्द तो तयार होतो. दा हा जो गण आहे तृतीय तृतीय गणातला दा हा जो धातू आहे त्याला द्वित्व रूपम होतं विकरणामध्ये, म्हणून तो ददाती असा झाला. पुढे शक हा पाचव्या गणातला धातू दिलेला आहे, त्याला नु विकरण लागल्यामुळे शक शक्नोती शक्नोती असं त्याचं रूप तयार होतं. विद्यार्थी मित्रांनो, पुढे तुम्हाला पाठ्यपुस्तकामध्ये प्रत्यय आणि तालिका वेगवेगळ्या दिलेल्या आहेत. हे रूप आणि हे सगळे जर धातू तुम्ही पाठ केले त्यांच्या अर्थासहित तर संस्कृत तुम्हाला अजिबात अवघड जाणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण याचं जिज्ञासापत्रक पाहूयात. याच्यामध्ये रिकाम्या जागा भरायच्यात आणि धातूचं योग्य ते रूप आपल्याला लिहायचं आहे. तर पहिला प्रश्न आहे छात्राः यशः आणि त्याला पुढे दोन पर्याय आपल्याला दिलेले आहेत, प्राप्नोतु आणि प्राप्नुवंतु. तर याचं उचित उदाहरण उत्तर आहे प्राप्नुवंतु. प्राप्नुवंतु याच्यासाठी की छात्राः हे अनेक वचनातलं रूप आहे. अहम बालः अस्मि आणि स्मः असे दोन आपल्याला पर्याय दिलेले आहेत. याचं उत्तर आहे अहम बालः अस्मि. मी आता थेट याची उत्तर तुम्हाला सांगतो. सा पाकम कुरुते, त्यानंतर कुरुते असं त्या ठिकाणी उत्तर आहे. त्यानंतर सह गातुम शक्नोती, शक्नोती सह हे प्रथम पुरुष एकवचनी असल्यामुळे त्याचा शक्नोती त्याचा प्रत्यय ती असा प्रत्यय त्याला लागेल. त्यानंतर आचार्यः पाठशालाम आयात, आयात असं त्या ठिकाणी पर्याय येईल. त्वं संस्कृतेन संभाषणं कुरु, त्वम असल्यामुळे कुरु. अपि अहम प्रवेशम करवै, करवै असं त्या ठिकाणी रिकाम्या जागेमध्ये उत्तर येईल. मालाकारः पुष्पाणि, मालाकारः एक कर्ता हा एकवचनी, मालाकार एकवचनी असल्यामुळे चिनोती असं रूप येईल. शूरः पराक्रमेण विजयं प्राप्तुं शक्नोति, शूरः परत प्रथम पुरुषी एकवचनी असल्यामुळे शक्नोती असं रूप ह्या ठिकाणी येईल.